रमेश पाटील यांनी अत्यंत शांततेत गुणरत्न सदावर बंद केली पाटील यांच्या विरोधात वक्तव्य केल्यामुळे रमेश पाटील यांनी थेट गुणरत्न सदावर कॉल केला पाहूया काय घडलंय संभाषण हॅलो हॅलो काय चाललं पाटील बोलतो म्हणलं मी हा बोल ना काय चाललं म्हणलं काय नाही रुटीन आपलं काम काही नाही म्हटलं इतकी आपली परिस्थिती होती साहेब थोड शांत झाल्याचं फारच वाढली असती माहिती का हो आपली भूमिका आपण नॉर्मली कोर्टात मांडतो तसं नाही हो तुमचा पहिले किती रिस्पेक्ट होता सांगा बरं आता तुम्ही एका, एका समाजाच्या मागे लागतो कोणत्या समाजाच्या समाज म्हणून कधी कोणाच्या विरोधात जातच नाही मग मी का जाईल मी संविधानिक भूमिका आहे माझी आता तुम्ही मध्ये जरांग पाटील चौथी पाचवी ना पासी ते मला, मला एक सांगा मला कोणी टमरेल म्हणलं तर मी काय ऐकून घ्यायचं मला सांगा मला एक सांगा म्हणजे काय सांगा मी त्या मनातच वाढलेला आहे ठीक आहे ना जर मला टमरेल म्हणत असेल तर मी काय म्हणजे लोकशाहीमध्ये जगायलो की का हुकुमशाही पा, मला सांगा चौथी पास माणसाच्या मागे एवढी जनता कोणाच्या मागे कोण आहे आणि कोण किती पास आहे ते मला काही घेणं देणं नाही परंतु जे मला मला जे कोणी चुकीचं बोलाल त्याला जशाच तसं उत्तर दिलं जाईल दिलं जाईल मग काय म्हणजे काय ऐकून घ्यायचं हुकुमशाही काय वेळा म्हणलं तर त्याचं उत्तर तसंच दिलं जाईल आपण एवढं मोठे शिक्षण झाले पण समज त्यांनी काय म्हणलं तर चालून घेत त्या मागे समाज सांगा ना मला ती म्हणजे मी एकूण ऐंशी टक्के लोकांसाठी काम करतो मी म्हणजे एक दोन टक्के लोकांसाठी काम करत नाही मी तुम्हाला काय माहितीये माझ्या मागे किती समाज आहे काय काम करत नाही जातीवर काम, काम करत नाही तु, मी जातीवर काम करत नाही जातीवर काम करणारी माणसं खुजे असतात आणि छोटे असतात जी विशाल काम करतात ती माणसं मोठी असतात जातीवादी माणसाने असायचं नाही आणि मला कोणाकडून मोजणी करून घ्यायची गरज नाही आम्हाला काय वाईट माहिती का आहे ना हॅलो बोला बोला तुम्ही कधी जेलमधून सुटले नाही नाही आम्हाला काय वाटतं माहिती का जेव्हा पण जेलमधून कधी तुम्ही कधी सोडणार नाही का जेव्हा पण तुमची तुमचं जे भाषण असतं ना आपलं ताई लोकांचं काय महेश डॉक्टर ती बाई काय म्हणजे का, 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 का असं तसं काम नाही ती बाई क्रिमिनॉलॉजी कशाला कोण कोण म्हणायची ताकद आहे नागसेन मनामध्ये आणि त्या छत्रपती संभाजीनगर मध्ये कोण माही लाल आणि गोष्टी कोणी काही बोलू शकत नाही ताकद नाही आणि कमेंट मध्ये डोळा कमेंट कोण सोशल मीडियावरले पो पो की पोरायला कोण विचारतं शेमड्या पोरांना नाही नाही लोक म्हणत की बाबा म्हणजे आम्हाला सोशल मीडियावर जे लिहत ना ते की आणि आम्ही शेमड्या असतात एखाद्या एखादे महिलेला महेश म्हणून आम्हाला वाईट वाटत ते जे म्हणतात ना ते त्यांच्या बायडीची येतात बायडीचा लोक वाईट कमेंट करतात सावित्रीची लेखी एक जिद्दवाची जे कोणी असं म्हणत असेल ना ते त्याच्या बायला